काय?
मुटका.
हा, हाणतो की मुटका.
दाव पाणी दाव इकडे.
हे काय पाणी?
हळूहळू पुढे जा.
म्हणजे मोबाईल धरण आणि फेकून देऊ, त्याचं काय सांगता येतंय बाबा? रमाचं काय सांगता येत नाही, रमा त्यो.
ए, ते- तुझं रामभाऊ ए, होय? रामभाऊ तवा जेवण वडा सायकल.
बघा पाणी. हा.
रामभाऊ, तुझं कोणतं हिरा हे दाखव मला, मी सर्च करा हात लगेच, चल.
काय? रामदास लांडगे.
हा, बाळासाहेब नाही होय?
हाय की बाळासाहेब पण.
Rajinikanth Landge.
जर बोंबल ह्याच्यात.
रामदास लांडगे हो का लंडके आला का? मी रामदास लांडगे म्हणलं, ते लंडके आलेला का? ए, आईला ऐकायला ना तुला.
अरे, तू नीट बोल त्याला.
आ, बरोबर बोललोय मी.
हा, नीट बोल.
रामदास लांडगे. लांडगे. अरे काय करावं लागा ती कसं असं जरी जरी आलं, काय जरी आलं तरी येते बरोबर आपलं. हो का लांडगे हाय केला का?
आता मी टाकलेलं सर्च केलं.
हो का आला चॅनल काय?
ए, तमाशा कुठे टाकला बारामती?
बारामतीचा.
ए, रामा तिकडे जा पाण्यात, तिथं काय?